तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा, आज खूप दिवसानंतर गेले होते भावाकडे आणि तिथे जे आहे तर ते गावासारखं सगळं वातावरण आहे आणि माऊ तिकडे गेल्यावरती खूप सारी जी आहे तर ती खुश होत असते. तर होता संडे, तर म्हटलं की जाऊन यावा थोडे दिवस, त्यांनासुद्धा रिलॅक्स वाटतं जरा. तर इथे बघा वावरात केलेली होती सोयाबीन, पण जे सोयाबीन आहे तर ती उतरलीच नव्हती. तर काय प्रॉब्लेम झाला होता काय माहिती, अर्ध्या वावरात उतरली होती आणि अर्ध्या वावरात जे आहे तर ती उतरलीच नव्हती की मग ती उगवलीच नव्हती म्हणजे. आणि इथे जे आहे तर ती बघा केली होती भेंडी आणि ती पण आधेमध्येच आली होती थोडी थोडी. तर ही पोरं जी आहे तर ती गावाला गेल्यानंतर अशा पद्धतीने गावाचा जो आनंद आहे तर तो घेत असतात. कौस्तुभची आणि माऊची जी धमाल आहे तर ती गावाला जाऊन चालूच राहते. तर त्यांनासुद्धा गावाला जर नेलं तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या माहीत होतात. तर यासाठी आणि थोडंफार रिलॅक्स किंवा फ्रेश होण्यासाठी सुद्धा मी त्यांना जे आहे तर ते असं शेताला किंवा मग गावाकडे घेऊन जात असते. तर बघा आता हे ज्या शेताला आहे तर ती बरीचशी झाडं लावलेली आहेत. तर नॉर्मली बरीचशी झाडं माहिती आहे किंवा बरीचशी झाडं जी आहेत तर ती माहीत नाही आहे. जर यामध्ये तुम्हाला नवीन कोणतं झाड दिसत असेल तर ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे बघा हे आहे पेरूचं झाड. तर लास्ट व्हिडिओ तुम्ही जर माझे बघत असाल तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की त्या पेरूला खूप सारे फुलं आले होते. तर आता दाखवते की त्या पेरूला खूप जे आहे तर ते पेरू लागलेले आहेत. नॉर्मली ते आठ किंवा दहा दिवसामध्ये जे आहे तर ते पेरू काढायला येतील किंवा खाण्याजोग होतील, म्हणजेच की पिकतील. तर अशा पद्धतीचे आहे तर त्याला खूप सारे जे आहे तर ती फळधारणा म्हणू शकतो ती झालेली आहे बऱ्यापैकी. आणि आता पावसाळा चालू आहे, सो पाणी वगैरे भरपूर राहतं, वातावरणसुद्धा थंडगार आहे. तर त्यामुळे सुद्धा हे जे झाड आहे तर ते खूप छान आहे आणि बहरलं आहे. तर त्याच्या शेजारीच होतं नारळाचं झाड आणि त्याच्या शेजारी होतं पपईचं. आणि अशा पद्धतीने शेताच्या कडेने जे आहे तर ते आंब्याची झाडे लावलेली होती. तर इथे बघा कौस्तुभचं चाललं होतं पपई आणि केळीचं झाड बघायचं जे आहे तर ते काम. आणि कारण तिथे गावाकडे जे आहे तर ते लाईनीने किंवा शेजारी भात बा बांध जो आहे तर त्या बांधाच्या कडेने बऱ्याचशा प्रमाणात जे आहे तर अशा पद्धतीची आहेत ती झाडं लावलेली आहेत. तर गावाला गेलं म्हणजे कसं मुलांना त्या झाडांबद्दल किंवा शेतीबद्दल आवड निर्माण होते यासाठी. तर हा जो आहे तर तो बाजूचा परिसर आहे किंवा घराशेजारचा. तर इथे बघा अशा पद्धतीचं आहे घर आणि त्या घराच्या मागे लगेचच शेत आहे. तर बघा हे जे झाड आहे तर दोन वर्षापूर्वी याच्यावर पडली होती वीज, त्याच्यामुळे ते झाड अशा पद्धतीने सगळं सुकून गेलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवत आहे तो घरापुढचा वेव्ज. तर बघा अशा पद्धतीने जे आहे तर ते दारापुढे आपण बाग म्हणूयात तर ती केलेली आहे. नॉर्मली हे करावी लागत नाही, पावसाळ्यात जे आहे तर ती अशा पद्धतीने सगळी जी आहे तर ती हिरवीगार होत असते. तर ही भाजी तुम्हाला माहिती की नाही ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर ह्या भाजीला आमच्याकडे तरी आंबाडा बोलतात, ह्या भाजीचं नाव आहे म्हणजे. तर त्याची recipe सुद्धा मी लवकरच शेअर करेन. तर हे झाड कशाचं आहे तर ते कमेंट्स करून मला सांगायला अजिबात विसरू नका. तर तिकडून आल्यानंतर पोरांना खायचा होता गाजराचा हलवा, तर खूप सारे तिकडून मस्ती करून आले होते, दमलेसुद्धा होते. तर भाजी चपाती करेपर्यंतसुद्धा त्यांना दम नव्हता निघत. तर त्यासाठी म्हटलं की गाजराचा हलवा जो आहे तर तो करावा. नॉर्मली बघा मुलांना कसं ब्ली बीट वगैरे किंवा मग गाजर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ते खायला खूप कंटाळा करतात आणि त्या गोष्टीमधूनच त्यांना खूप सारे जे कॅल्शियम, प्रोटीन हे जे आहे विटॅमिन ते सगळे ह्या गाजरातून भेटत असतात किंवा बीटमधून सुद्धा. पण नॉर्मली कसे ते मुलं खायला कंटाळा करतात, पण त्यांच्या आवडीचा पदार्थ किंवा ते म्हणतील त्या पदार्थामध्ये जर तुम्ही घालून दिलं तर ती मुलं आवडीने खातात. तर आमच्या घरीसुद्धा असंच काहीचं असतं. तर बघा माऊ जी आहे तर ती ह्या गोष्टी खायला खूप सारा कंटाळा करते किंवा खात नाही आणि गाजर किसायचं म्हटलं की खूप सारा वेळ जातो. तर त्यासाठी मी काय केलं, स्वच्छ धुतले. धुतल्यानंतर त्याची जी वरची साल आहे तर ती साल काढून घेऊन ह्या अशा पद्धतीने गाजराचे आहेत तर ते काप करून घेतले. तर असे जर काप केले तर तुमचा गाजराचा हलवा जो आहे तर तो पटकन होतो, खूप सारा वेळ लागत नाही आणि किसायला जे हात दुखतात तर ते हातसुद्धा अजिबात दुखत नाही. तर त्यानंतर मी घेतलेला आहे एक कुकर आणि कुकरमध्ये जे आहे तर ते भरपूर मोठे दोन चमचे जे आहेत तर तेवढं असं तूप टाकलेलं आहे. तर तो तूप टाकल्यानंतर आपण जे गाजराचे काप करून घेतले होते तर ते काप यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे, म्हणजेच की परतून घ्यायचे आहे. तर बघा चार पाच मिनिट हे जे गाजराचे काप आहेत तर ते आपल्याला तसेच परतून घ्यायचे आहेत त्यामध्ये तुपामध्ये. तर बघा काही काही मुलं काय करतात की तूप खायला कानकूस करतात, तर त्यामुळे काय करायचं, तूप जर या पद्धतीने फोडणीला टाकलं किंवा ते जर गरम करून किंवा तळून जर अशा पद्धतीने आपण गाजरामध्ये घातलं तर त्याचा वास येत नाही आणि मुलांना कळतसुद्धा नाही आणि मुलं आवडीने खातात. तर चार पाच मिनिट ते परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत दूध. तर दूध बघा थोडंच टाकायचं आहे, नाहीतर जे आहे तर ते उतू जाण्याचे चान्सेस असतात. तर त्यामुळे आणि दूध टाकल्यानंतर आपण आता काय करणार आहोत, त्याच्या कुकरच्या ज्या आहेत तर त्या दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर बघा गाजर आहे तर ते लवकर शिजलं जातं यासाठी तर आपल्याला मीडियम फ्लेमवर जे आहे तर त्या कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तर तुम्ही एकदा गाजर न किसता अशा पद्धतीने जो गाजराचा हलवा आहे तर तो एकदा नक्की करून बघा. तर यामध्ये वेळेची सुद्धा बचत होते आणि हातसुद्धा दुखत नाही, ही मेन गोष्ट आहे. तर त्यानंतर मी घेतलेला आहे आता ड्रायफ्रूट कटिंगला. तर बघा हे ड्रायफ्रूट जे आहे तर ते मी फ्रीजमध्ये स्टोअर करत असते की जेणेकरून आपल्याला पाहिजे त्या स्लाइसमध्ये किंवा पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता आणि कट करताना याचा भुगा अजिबात होत नाही. जर तुम्ही वरती स्टोअर केले आणि कट करायला घेतले तर तुम्हाला हव्या त्या आकारात कटसुद्धा होत नाहीत.
आणि त्याचा भुगा होतो म्हणजे कट करताना बऱ्याचशा वेळा मी अनुभवलं आहे. तर बघा दोन शिट्ट्या झाल्यानंतर हे जे आहे तर ह्या काहीच असं जो हलवा आहे तर तो दिसायला सुरुवात होतो. तर त्यानंतर मी आता गॅसवर ठेवलेला आहे पुन्हा आणि त्यामध्ये तुमच्या चवीप्रमाणे आपल्याला टाकायची आहे साखर आणि तुम्ही यामध्ये वेलची पूडसुद्धा टाकू शकता किंवा मग दूध न टाकता तुम्ही यामध्ये खवासुद्धा टाकू शकता. तर बघा कशा पद्धतीने ते शिजलेलं होतं. तर पावभाजीचा जो मॅशर आहे तर त्या मॅशरने आपण आता मॅश करून घेणार आहोत की जेणेकरून जे गाजर आहे तर ते शिजलेलं मऊ असं होईल आणि आपण ज्या पद्धतीने गाजर किसल्यानंतर गाजराच्या हलव्याला जो लूक येतो तर त्याच पद्धतीने हा सुद्धा गाजराच्या हलव्याला जो आहे तर तो लूक येणार आहे. तर ही प्रोसेस जी आहे तर ती तुम्ही कुकर खाली ठेवूनसुद्धा किंवा थंड असताना सुद्धा करू शकता. अगोदर मॅश करायचं आणि नंतर साखर टाकून थोडंफार शिजवून घ्यायचं किंवा त्यातलं जे दूध आहे तर ते आटवून घ्यायचं. पण नॉर्मली मला सवय आहे त्यामुळे मी ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या गॅसवर ठेवूनच करत असते, कारण माऊ जी आहे तर ती माझ्यासोबतच असते कंटिन्यू आणि ती गॅ किचन ओट्यावरतीच बसलेली असते आणि ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करताना मला खूप केअर करावी लागते, कारण ती पटकन कधी येईन आणि पटकन कधी पकडेन, त्यामुळे. तर हे सगळं झाल्यानंतर आपण आता घेतलेली आहे एक कढई आणि त्या कढईमध्ये सुद्धा टाकणार आहोत तूप. तर मगाशीच आपण मोठे दोन चमचे तूप टाकले त्यामुळे इथे जरा कमीच टाकायचे आणि आपण जे ड्रायफ्रूट कट केले होते तर ते यामध्ये आपण परतून घेणार आहोत. तर बघा या ठिकाणी मी फक्त काजू आणि बदाम, कारण हे दोनच नॉर्मली कौस्तुभला आणि माऊला आवडतात, तर तुम्ही यामध्ये चारोळे, मनुके, पिस्ता हे जे आहे तर ते हे सगळं घालू शकता. पण नॉर्मली कौस्तुभ आणि माऊ जे आहेत तर ते खात नाही, निवडून टाकतात. आणि गाजरामध्ये गाजराच्या हलव्यामध्ये थोडंसं जे आहे तर ते थोडं मोठं टाकलं म्हणजे खाताना सुद्धा छान लागते आणि त्याची टेस्टसुद्धा छान लागते. तर त्यानंतर बघा आपण जे मॅश केलेलं गाजर होतं आणि त्याच्यातलं दूध जे आहे तर ते सगळं आटवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून अशा पद्धतीने जी आहे तर ती फोडणी करून घ्यायची आहे. तर बघा हा जो आपला गाजराचा हलवा आहे तर तो हार्डली दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो. सो तुम्ही कधी केला नसेल तर साधी सोपी जी आहे तर ती recipe आहे, एकदा नक्की करून बघा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका की कसा झाला होता. सो चला तर भेटूयात आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.